माझ्या मुलीकडून एके दिवशी फोन आला. ती म्हणाली, "आई, घरकामात तुझी खूप गरज आहे. काही दिवस माझ्याकडे येशील का?" मुलीच्या काळजीपोटी मी ताबडतोब तिच्या घरी गेले. माझी मुलगी नयना मला पाहून आनंदली, पण तिच्या नवऱ्याचा रोहनचा आनंद काही वेगळाच होता. मला हे बदललेलं वागणं कळायला वेळ लागला नाही. घरी पोहोचताच नयनाने मला तिच्या आवडीची भाजी करून द्यायला सांगितली. मी स्वयंपाकाला लागले आणि रात्री दोघांनी भरपोट जेवण केलं. रोहन म्हणाला, "सासूबाई, तुमच्या हातचं जेवण एकदम जादूच आहे." त्यावर नयना म्हणाली, "उगाच माझ्या आईसमोर मला खाली पाडू नकोस." दोघांमध्ये ताणतणाव स्पष्ट जाणवत होता. त्या रात्री जेव्हा रोहन मला डायनिंग हॉलमध्ये मदत करत होता, तेव्हा तो म्हणाला, "सासूबाई, तुम्ही आल्यापासून माझं खाणंपिणं सुधारलं आहे." मी त्याला शांत राहायला सांगितलं, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं जाणवत होतं. दुसऱ्या दिवशी मी नयनाशी बोलायला गेलो. ती सतत मोबाईलमध्ये व्यस्त होती. मी तिचा मोबाईल बाजूला घेत म्हणाले, "नैना, तुझं आणि रोहनचं सगळं ठीक आहे ना?" तिने उत्तर दिलं, "आई, रोहनचं काही समजायला तयार नाही. ऑफिसमधून दमून आल्यावर मी त्याला वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे तो चिडतो." तिच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. त्या रात्री जेवणानंतर रोहन माझ्या खोलीत आला. तो म्हणाला, "सासूबाई, नयनाने तुम्हाला काही सांगितलं का?" मी हो म्हणल्यावर तो म्हणाला, "तिचं माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष झालं आहे. तुमचं वय असूनही तुम्ही किती सुंदर दिसता. तुम्हाला पाहून मी खूप प्रभावित होतो." त्याचं बोलणं मला अस्वस्थ करून गेलं. काही दिवस असेच गेले. एके दिवशी रोहनने मला सांगितलं की त्याच्या ऑफिसमधील मित्रांना भेट घ्यायची आहे. मी नैना आणि रोहन सोबत ऑफिस पार्टीला गेले. तिथे रोहनच्या बॉसने मला पाहून विचारलं, "रोहन, ही तुझी मेहुणी आहे का?" त्यावर रोहनने खुलासा केला की ही माझी सासू आहे. बॉस आश्चर्यचकित झाला. त्या रात्री घरी आल्यानंतर नैनाने मला विचारलं, "आई, तू इतकी सजून धजून का राहतेस? तुला तुझ्या वयानुसार वागायला हवं." तिचं बोलणं माझ्या मनाला लावून घेतलं. मी गप्प बसले. पण रोहनचं माझ्याशी वागणं हळूहळू मर्यादा ओलांडत होतं. एके रात्री रोहनने माझ्या खोलीत येऊन माझ्या हातात हात घेतला आणि म्हणाला, "सासूबाई, तुम्ही खूपच सुंदर दिसता. कधी कधी मला तुमच्या नावाने हाक मारायची इच्छा होते." त्याचं बोलणं ऐकून मी त्याच्या खोलीतून बाहेर जाण्यास सांगितले. काही दिवसांनी मला नैना म्हणाली, "आई, तुझं आणि रोहनचं नातं मर्यादा ओलांडतंय का?" तिचं बोलणं ऐकून माझं मन सुन्न झालं. मी बॅग भरून तिच्या घरातून जाण्याचा निर्णय घेतला. पण रोहनने मला थांबवलं. त्याने खुलासा केला की तो मला त्याच्या बॉस अमीरशी भेटण्यासाठी मदत करत होता.
समीर माझ्या कॉलेजमधला मित्र होता. आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करत होतो, पण कौटुंबिक कारणामुळे आमचं लग्न होऊ शकलं नाही. रोहनने समीरशी माझी पुन्हा भेट घडवून आणली होती. हे ऐकून नैनाचंही मन बदललं. तिने मला आणि समीरला एकत्र राहण्यासाठी प्रोत्साहन दिलं. काही दिवसातच नैना आणि रोहनच्या उपस्थितीत माझं आणि समीरचं लग्न झालं. लग्नानंतर काही काळाने समीर आणि मी नवनवीन अनुभव घेत आमचं आयुष्य सावरत होतो. दरम्यान नैनानेही तिच्या संसारात लक्ष घालायला सुरुवात केली. तिने तिच्या करिअरला थोडं मागे ठेवलं. रोहनला वेळ द्यायला सुरुवात केली. हळूहळू त्यांचं नातं पुन्हा गोड होऊ लागलं. एक दिवस नैनाने मला फोन करून सांगितलं, "आई, रोहन आणि मी एकत्र वेळ घालवतो. तुझ्या आणि समीर काकांच्या सहवासामुळे मला कळलं की नात्यांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे." तिचं हे बोलणं ऐकून मला खूप समाधान मिळालं. आज मी माझ्या नव्या आयुष्याची सुरुवात करत आहे आणि नैना तिच्या संसारावर लक्ष केंद्रित करत आहे. प्रेमाचं आणि आयुष्याचं वय नसतं, फक्त समजून घेण्याची आवश्यकता असते. ही कहाणी मला आयुष्यभर लक्षात ठेवण्यासाठी आहे. जिथं नाती फुलतात तिथं आयुष्य सुंदर होतं. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच अप्रतिम गोष्टी कथा ऐकण्यासाठी या चॅनलचे इतर व्हिडिओ नक्की पहा.